सद्गुरू श्री वामनराव पै यांनी स्थापन केलेल्या जीवन विद्या मिशन ज्ञानसाधना केंद्र शिरूर यांच्यातर्फे विद्यार्थी पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. सृजनशील पालकत्व या विषयावर जीवन विद्या मिशनचे विश्वस्त चंद्रकांत निंबाळकर यांनी मुलांना घडवायचे कसे या विषयावर मार्गदर्शन केले. त्याचबरोबर मुलांची शाळेतील प्रगती, संगत, शिस्त यावर वेगवेगळी उदाहरण देऊन समजावून सांगितले. या मेळाव्यात MPSC वैद्यकीय क्षेत्रात यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. अनेक क्षेत्रातील मान्यवर तसेच पालक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
जीवन विद्या मिशन वामनराव पै यांच्या कृपा आशीर्वादाने आपण शिरूरसारख्या शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पालक आणि विद्यार्थी यांचा जो संवाद आणि मेळावा, मार्गदर्शन आणि त्यांचे संस्कार याविषयी जे मोलाचं शिबिर घेत आहे त्याविषयी तुम्ही एक काय सांगताय आज या प्रसंगी?
सर्वांना विठ्ठल विठ्ठल. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार असा भव्य आणि दिव्य संदेश देणारे अलौकिक विश्वसंत सद्गुरू श्री पै माऊली यांच्या जीवनविद्या मिशन या माध्यमातून दरवर्षी अनेक कार्यक्रम या ठिकाणी आपण शिरूर शहर आणि शिरूर तालुक्यामध्ये घेत असतो. त्यामध्ये बालसंस्कार केंद्र असेल, विद्यार्थी मार्गदर्शन असेल, युवा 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 मार्गदर्शन असेल किंवा युवा केंद्र असेल आणि दर बुधवारी सत्संग असे अनेक उपक्रम आपण या शिरूर शहरामध्ये घेत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने दरवर्षी विद्यार्थ्यांनी पालक मेळावा गेली अनेक वर्षापासून म्हणजे 2009पासून विद्यार्थ्यांनी आणि पालक मेळाव्याचं आम्ही दरवर्षी नियोजन करत असतो. गेली जवळ 16 वर्ष झालं या जीवनविद्या मिशनच्या माध्यमातून आम्ही मुलांना संस्कार कसे व्हावेत, विचार कसे करावेत, विचारांचं महत्त्व, मनाचं महत्त्व, संगतीचं महत्त्व ह्या विषयावर विविध शाळा कॉलेजवर जाऊन आम्ही मार्गदर्शन करत असतो. आणि शिरूर शहरामध्ये सुद्धा दरवर्षी आम्ही हा विद्यार्थी पालक मेळाव्याचं आयोजन करतो आणि या ठिकाणी आज त्याचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी चंद्रकांत निंबाळकर हे आपल्याला प्रमुख व्याख्याते म्हणून लाभलेले आहेत आणि आता प्रोग्राम या ठिकाणी सुरू होणार आहे. धन्यवाद.
गायकवाड. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी संयुक्त पूर्व परीक्षा 2023 मार्फत माझी महसूल सहाय्यक या पदावर निवड झाली आणि येणारे जो लेखा कोशागार खाते त्यामध्ये माझी निवड झाली आहे.
कशा पद्धतीने तुम्ही ह्या महसूल सहाय्यक परीक्षेचा अभ्यास केला, काय सांगाल नवीन?
2023, 2022ला मी माझ्या अभ्यासाची सुरुवात केली. BSc agriculture college घारगावमधून माझं ॲग्रिकल्चर डिग्री कंप्लीट केल्यानंतर मी 2000 कोरोनानंतर लॉकडाऊननंतर मी 2021ला सुरुवात केली आणि 2022ला मी माझा फर्स्ट अटेम्प्ट दिला असेल. 2023च्या परीक्षेमध्ये मला पूर्व परीक्षेमध्ये यश मिळाले आणि त्यानंतर सिलेक्शन झाले.
आता जे काही विद्यार्थी या शासकीय सेवेमध्ये याच्यासाठी एक्झाम देत आहेत त्यांच्यासाठी काय संदेश देणार आपण?
त्या विद्यार्थ्यांनी म्हणजे त्यांची ज्या गोष्टीची सुरुवात करतात त्यांना खरंच इच्छा असेल की आपल्या प्रशासनामध्ये आपण काम करावं, लोकांची सेवा करावी, त्यांनी खरंच अभ्यासाला सुरुवात करावी. म्हणजे त्यांनी जे त्यांचं काम चालू आहे, त्यांनी हार मानू नये की समजा एकदा दोनदा अपयश आले तरी ते परत तुम्ही जर 100% देत असाल तर तुम्हाला नक्की यश मिळेल.
आता एवढ्या ग्रामीण भागामध्ये आणि शिरसगावसारख्या गावामध्ये तुम्ही एक आदर्शवत असं म्हणजे MPSCचं जे रँक अचीव केलेली आहे, त्या निमित्तानं आमच्या चॅनलतर्फे, शिवशाही न्यूज त्या चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you so much, thank you.
आणि तू आता जी एक्झाम झाली 2025ची नीट आणि मेनची, याच्यामध्ये तुला भरभरून असं यश मिळालेलं आहे. तर प्रथमतः तुझं शिवशाही न्यूजतर्फे हार्दिक असं अभिनंदन आहे.
धन्यवाद.
तर हा अभ्यास करण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने तुझं नियोजन होतं?
तर नमस्कार सगळ्यांना. मी कुणाल पुरंदरे आणि मी इथल्याच शिरूरमधील अन्नापूर गावचा आणि मी माझ्या नीटच्या तयारीसाठी पुण्यात क्लासला होतो. तर पुण्यात क्लासला असताना मला माझ्या शिक्षकांनी खूप जास्त सपोर्ट केला आणि मी पण बराच बराच जास्त अभ्यास केला, दिवस रात्र अभ्यास केला आणि सोबत माझे मित्र होते, त्यांनी पण मला खूप जास्त प्रेरणा दिली. तर या नीटच्या यशात माझं एकट्याचं यश नसून माझ्या सर्व मित्रांचं, शिक्षकांचं आणि पालकांचं, सगळ्यांचं यश आहे. आणि मी अभ्यास तर केलाच, पण अभ्यासासोबत JEE mains दिली आणि CET पण दिली. CETमध्ये पण मला भरभरून यश मिळालं आणि JEE मेन्समध्ये पण भरभरून यश मिळालं. तर यासाठी सर्वांचे धन्यवाद.
आणि तुला नीट जी एक्झाम झाली मेडिकलची, त्याच्यामध्ये किती रँक किती आला आहे, म्हणजे मार्क्स?
माझा ऑल इंडिया रँक 1914 आणि मार्क्स 593 मिळाले.
आणि जी CETची मेन्स दिली त्याच्यामध्ये किती तुला अंक प्राप्त?
JEE मेन्सला मला 97 पर्सेंटाईल होते आणि CET जी दिली महाराष्ट्राची एक्झाम, त्याला मला 99.3 पर्सेंटाईल होते.
आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी जे आता डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहतायत, इंजिनियर होण्याचं स्वप्न पाहतायत, त्यांच्यासाठी काय संदेश देणार तू?
त्यांना मी एवढंच सांगेल की खूप खूप अभ्यास करत राहा. अभ्यासाशिवाय, कष्टाशिवाय कुठल्याच गोष्टीला पर्याय नाही आहे. तुम्ही जेवढा जास्त अभ्यास कराल तेवढं जास्त लवकर तुम्हाला यश मिळेल. त्यांच्यासाठी एवढंच सांगू इच्छितो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.